Hi friends, good morning. कसे आहात तुम्ही? छान आहात ना तुम्ही सगळेजण? तर पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनल्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज अकरा तारीख आहे. आज माझ्या हसबंडला आहे ना दोन महिने होतील, म्हणजे आज अकरा तारीख ना, फरफर जानेवारीची अकरा तारीख. तर आज माझ्या नवऱ्याला दोन महिने झालेले आहे. तर आज सॅटर्डे आहे ना, हां. तर म्हटलं की काल पण व्हिडिओ नाही बनवला, तर लास्टची मुलाची परीक्षा होती ना, थोडंसं बिझी होते. कालचीच गोष्ट सांगते, माझी मैत्रिणी ना, माझी फ्रेंड आहे ना, फ्रेंड्स लोक आहेत ना, म्हणजे माझ्या मैत्रिणी, संक्रांत आहे ना, किती तारखेला, चौदा तारखेला संक्रांत आहे ना, तर मला बोललं की sanika चल आपण आहे ना मेहंदी वगैरे कोन वगैरे घेऊया, बांगड्या वगैरे घेऊया, संक्रांत आली, त्यांची तयारी चालू बरं का, टिकल्याचं पाकिट घे, घे, नेलपेंट घे, ते घे. मी फक्त त्यांच्यासोबत गेले, मैत्रिणीसोबत गेले, दोघीजणी होत्या माझ्या फ्रेंड्स. मी काय घेतलं नाही. ते बघून ना मला ना लय वाईट <laughs> वाटलं, खरं सांगते, खूप म्हणजे असं एकदम वाईट वाटलं. कारण काय ना, संक्रांत आली ना, मला ना लय मजा वाटायची. तर मी पण आहे ना मेहंदी वगैरे ना कोन वगैरे आणायची, मेहंदीचा कोन आणून मेहंदी लावायची, म्हणजे साडी वगैरे. आणि ना हर स संक्रांतीला ना मी ना हळदी कुंकू करायची, दर संक्रांतीला करायची. आणि ना मी संक कु म्हणजे ते हळ हळदी कुंकू आपण करतो ना, तर संक्रांतीचं असतं ना ते पौष महिन्यामध्ये हळदी कुंकू करतात ना, तर ते मी आधीमधी संक्रांत झाल्यानंतर कोणी कोणी करतं ना, तर मी कधीच तेव्हा नव्हती करत. मी दरवर्षी दरवर्षी संक्रांतीलाच आहे ना हळदी कुंकू करायची आणि मला आवडायचं हळदी कुंकू वगैरे करायची. तर ते वौसा वगैरे असतात ना, ते बायकांना द्यायचं, बायकांना हळदी कुंकू वगैरे लावायचं. मला ना खूपच एकदम छान एकदम वाटत होतं, एकदम मस्त वाटायचं. आणि ते बघून ना मला ना, मी घरी आले, मला ना जाम रडायला आलं, काय माहिती अचानक. आज माझा नवरा असता ना, मी पण आज मस्त म्हणजे मेहंदीचा कोन आणला असता, मेहंदी लावली असती, नवीन बांगड्या घेतल्या असता मॅचिंग साडीवरती, किंवा ड्रेस वगैरे घातला असता. हळदी कुंकू होत असतं तर मी साडीच घालायची. तर तिळगुळ बनव तिळगुळाचे लाडू बनवले असते, तिळगुळाच्या वड्या बनवल्या असत्या. दरवर्षी ना मी तिळगुळाचे ना वडी मला नीटशी बनवता येत नाही, पण तरी पण मी आहे ना हळदी कुंकाला आहे ना एवढं तिळगुळ वगैरे आणायचे. आणि जास्तच आहे ना ते तिळगुळाचे लाडू असतात ना, ते ना बायकांसाठी आणायचे. आणि ते वाण वगैरे असतं ना, ते वाण पण मी आहे ना खूप म्हणजे असं खूप आणायची मी सगळ्या बायकांना ना डझन डझन भर आणायची मी. खूप म्हणजे द्यायची मी सगळ्या बायकांना. आज लय वाईट वाटतं मला, मी संक्रांत पण नाही करू शकत. का माझ्यासोबत असं केलं काय माहिती देवानी. दोन महिने फक्त झाले, मी सण पण नाही साजरा करू शकत. वाईट वाटतं मला लय. जाऊ दे, मी नाही करणार यावेळेस संक्रांत पिंक्रांत, कुठे सण साजरा नाही करणार. मला लय वाईट वाटतंय.